Audio Jungle.
मेफेड्रॉन MD विक्री करणाऱ्या दोन इसमांना केले जेरबंद. अंमली पदार्थ विरोधी पथक 1 गुन्हा शाखा पुणे शहरकडील अधिकारी व अंमलदार असे गुन्हे प्रतिबंधक तसे अंमली पदार्थाचे गैरव्यवहाराच्या अनुषंगाने पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार विशाल दळवी यांना माहिती मिळाली की लष्कर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये MG road कोळसा गल्ली लॉकमेकर्स दुकानाजवळ दोन इसम संशयितरित्या उभे आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर श्री अमितेश कुमार, माननीय सहपोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, माननीय उप पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, माननीय पोलीस उपआयुक्त निखिल पिंगळे, माननीय सहपोलीस आयुक्त श्री गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हा 1 शाखा पुणे शहर कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री उल्हास कदम, सह पोलीस निरीक्षक अनिकेत पोटे, पोलीस अंमलदार संदेश काकडे, विशाल दळवी, विनायक साळवे, प्रवीण उत्तरेकर, दत्ताराम जाधव, विपुल गायकवाड, रेहाना शेख, योगेश मोहिते यांनी केली. Jan Hakka Times सोबत संपादक आती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.